शेतकरी मित्रांनो नमस्कार, AgroIndia या यूट्यूब चॅनलवर मी वैभव तुमच्या सगळ्यांचंच आजच्या या व्हिडिओमध्ये सुद्धा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू आहे आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये शेतकऱ्यांना सगळ्यात मोठ्या ज्या समस्या येत असतात ते म्हणजे शेतकरी मित्रांनो पिकाची योग्य प्रमाणात वाढ न होणं, पांढऱ्या मुळाचा योग्य विकास न होणं, पीक पिवळं पडणं होत होणं, अशा प्रकारच्या समस्या आपल्या शेतकऱ्यांना नक्कीच पाहायला मिळत असतात. शेतकरी मित्रांनो, याच्या नियंत्रणासाठी आपण वेगवेगळ्या महागड्या औषधांचा स्प्रे करत असतो, वेगवेगळ्या उपाययोजना करत असतो, त्या तितपच तर खरंच आहे. पण मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये एक अशी जैविक स्लरी सांगणार आहे शेतकरी मित्रांनो, ज्याचा वापर करून तुम्ही नक्कीच या समस्येवर चांगल्या पद्धतीनं निराकरण करू शकता. आणि हे स्लरी बनवताना तुम्हाला कुठलाही खूप महागडा खर्च करायचा नाहीये. ज्या काही गोष्टी मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे या तुम्हाला घरीच तुमच्या अवेलेबल राहणार आहे आणि तेही तुम्हाला ही स्लरी फक्त आणि फक्त दोन दिवसामध्ये तयार होणार आहे. कारण शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही यूट्यूबवर व्हिडिओ पाहिले असेल किंवा इकडे तिकडे कुठेही व्हिडिओ पाहिले असेल तर स्लरी बनवण्यासाठी किमान आठ ते दहा दिवस लागत असतात. पण शेतकरी मित्रांनो, ही स्लरी बनवण्यासाठी निव्वळ आपल्याला दोन दिवस लागत असतं. म्हणजे शेतकरी मित्रांनो, आपण दोन दिवसही नाही म्हणतात, आपण चोवीस घंट्यातच आपण ही स्लरी तयार करून आपल्या पिकाला वापरण्यासाठी वापरू शकतो. शेतकरी मित्रांनो, ही स्लरी बनवली पाहिजे किंवा कोणत्या गोष्टी आपण या स्लरीमध्ये ऍड करणार आहोत, त्याचं प्रमाण किती घेणार आहोत, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगतोय. पुढे दोन ते तीन मिनिटांमध्येच मी तुम्हाला या सगळ्या गोष्टी सांगणार आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या AgroIndia या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो. आणि जर तुम्हाला मी बनवलेले व्हिडिओ आवडत असतील तर शेअर करा आणि लाईक करायला नक्कीच विसरू नका. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात आधी तर जैविक स्लरी बनवताना आपल्याला लागणारं साहित्य म्हणजे दोनशे लिटर पाणी. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपल्याला इकडे लागणार आहे दहा किलो शेण, दहा लिटर आपल्याला गोमूत्र लागणार आहे गावरान गाईचं आणि आपल्याला दोन किलो लागणार आहे गूळ. शेतकरी मित्रांनो, फक्त या चार साहित्याचा वापर करून आपण एक जैविक स्लरी बनवणार आहोत. जसा वापर केल्यास आपल्याला पिकामध्ये वेगळा बदल पाहायला मिळणार आहे, पिकामध्ये हरितद्रव्य निर्मितीस चालना भेटेल, पीक हे आपलं हिरवेगार आपल्याला काळोखी वाढेल पिकामध्ये आणि जे काही जमिनीमध्ये सूक्ष्मजीवाणूंची वाढ सुद्धा या स्लरीमध्ये होणार आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो, ही स्लरी नक्कीच आपण बनवून आपल्या शेतावर टाकली पाहिजे. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात प्रथम आपल्याला काय करायचं आहे, दोनशे लिटरचा ड्राममध्ये आपल्याला दहा किलो चांगलं शेण, आणि शेण घेत असताना शेतकरी मित्रांनो शेणामध्ये जे काही काडी कचरा आहे ते आधी काढून घेतलेला पाहिजे आणि शेण हे चांगलं भुसभुशीत करून आपण ओलं शेण घ्यायचं आहे. त्या शेण काय करायचे शेतकरी मित्रांनो, त्या दोनशे लिटरच्या टाकीमध्ये आपल्याला हे दहा किलो शेण टाकायचं आहे, त्याला चांगलं ढवळून घ्यायचं आहे, चांगला त्याला हलवून घ्यायचं आहे काठीच्या साहाय्याने. आणि त्यानंतर शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये आपल्याला जे काही दहा लिटर आपलं गोमूत्र आहे ते टाकायचं आहे, ते टाकून सुद्धा आपल्याला चांगलंपणे हलवून घ्यायचं आहे दोन ते पाच मिनिटं. शेतकरी मित्रांनो, हा जो मिश्रण तयार झाला यामध्ये आपल्याला जे गूळ आहे तेही गावरान गूळ वापरायचं आहे आपल्याला. ते गावरान गूळ बारीक बारीक करून आपण त्या स्लरीमध्ये टाकला गेलं पाहिजे आणि ते सुद्धा गूळही आपण चांगल्या प्रकारे ढवळून घेतलं गेलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, ही प्रोसेस करायची आहे ढवळायची तुम्हाला पाच ते दहा मिनिटं. हे सगळं साहित्य तुम्ही एकत्र केल्यानंतर चांगल्या पद्धतीनं आपल्याला पंधरा ते वीस मिनिटाला ढवळायचं आहे आणि त्यानंतर एका सावलीच्या जागेवर याला चोवीस तासासाठी तिकडेच ठेवून द्यायचे शेतकरी मित्रांनो. पण त्याआधी सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे जी ढवळण्याची प्रोसेस आहे ती आपण पंधरा ते वीस मिनिटं चांगल्या पद्धतीनं केली गेली पाहिजे. म्हणजेच त्यामध्ये जे गूळ आहे ते योग्य पद्धतीनं मिक्स तिथं झालं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, हे प्रोसेस तुम्ही नक्कीच केली गेली पाहिजे आणि सावलीच्या ठिकाणी याला चोवीस तासापर्यंत ठेवलं गेलं पाहिजे आणि चांगला हवा बंद करून याला चोवीस तास सावलीत ठेवल्यानंतर जेव्हा की आपण दुसऱ्या दिवशी याला ओपन करणार आहोत ते ओपन करून पुन्हा याला चांगला ढवळून घ्यायचं शेतकरी मित्रांनो आणि त्यानंतर आपण याचा वापर करू शकतो आपल्या शेतामध्ये. आणि शेतामध्ये वापर करत असताना आपण कोणत्याही पिकामध्ये याचा वापर करू शकतो शेतकरी मित्रांनो. उन्हाळ्यामध्ये जर तुम्ही टोमॅटो घेत असाल, वांगी घेत असाल ना, आपल्याकडे ड्रीप सिस्टम असेल तर आपण ड्रीपने सुद्धा याचा वापर करू शकतो. जसं शेतकरी मित्रांनो, जर दोनशे लिटरचा ड्रम आहे तिथून आपण पन्नास लिटर वेगळा काढून घ्यायचा आणि त्याला चांदीच्या सहाय्याने म्हणा किंवा दुपट्ट्याच्या सहाय्याने चाणून घ्यायचा. त्याच्यानंतर आपण त्याचा ड्रीपमध्ये वापर करायचा, त्याच्यामुळे आपल्याला चांगले रिझल्ट आलेले पाहायला मिळणार आहे. आणि जर शेतकरी मित्रांनो आपल्याला याला ड्रिंचिंगसाठी वापरू शकतो आपण आणि सोबतला सोबत याला पाट पाण्याने वापरलं तरी आणखी चांगले आपल्याला रिझल्ट पाहायला मिळणार आहे. तुम्ही पाट पाणीनेही आपला आपण याचा वापर करू शकतो आणि पाट पाणीने वापरत असताना आपण दोनशे लिटर पाणी एका एकरामध्ये वापरला तरी चालेल शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही या गोष्टींची वापर नक्कीच आपल्या शेतावर करा, तुम्हाला याचे चांगले जबरदस्त रिझल्ट आलेले पाहायला मिळणार आहे. कारण शेतकरी मित्रांनो, या जैविक स्लरीच्या वापरीमुळे आपल्या पिकामध्ये हरितद्रव्य निर्मितीस चालना मिळते, पांढऱ्या मुळाची विकास योग्य पद्धतीने होते, जमिनीत जे काही न्यूट्रिएंट्स आहे त्याची वाढ झपाट्याने होत असते, त्याचबरोबर पिकामध्ये काळोखी सुद्धा वाढली जाते. म्हणून तुम्ही या जैविक स्लरीचा वापर करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा झालेला पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. धन्यवाद.